नमस्कार, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत स्मॉलपासून ट्रिपल एक्सेलपर्यंत कुर्त्याची मापे पाहणार आहोत. आणि ही मी मापं जी देणार आहे ती बंद गळ्यासाठी आहे, म्हणजे पाठून जो गळा बंद असतो ना त्याच्यासाठी ही मापं आहेत. ठीक आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. पण मी तुम्हाला एक सांगेन, इथे फक्त छाती घेर सेम असतो, बाकी आपला कमरेचा घेर आणि सीटचा राऊंड हा वेगवेगळा असू शकतो. मी दिलेली आहे ती सगळी स्टँडर्ड मापे आहेत, पण मापं चेंज होऊ शकतात, कारण आफ्टर डिलिव्हरी पोट सुटलेलं असतं, आपला सीट राऊंड सीट सुटलेली असते, त्यामुळे ही स्टँडर्ड मापाप्र प्रमाणे तुम्ही जाऊ नका. मी फक्त छातीच्या मापाप्रमाणे प्रमाणे तुम्ही हे बघू शकता. बाकी सगळी मापं तुम्ही तुमच्या अंगावर जर घेतलीत तर खूप अतिउत्तम. पण ह्याच्यामध्ये मी जे शोल्डर दिलेलं आहे, मुंडाखोली दिलेली आहे, गळाखोली दिलेली आहे, ही तुम्हाला परफेक्ट तुम्ही घेऊ शकता. बस मला एवढंच सांगायचं आहे. आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत तृप्ती शेवाळे म्हणून, त्यांनी मला कमेंट केली होती की दोन्ही चार्ट त्यांना हवे होते, एक बंद गळ्याचे आणि पाठून डीप गळ्याचं, ओपन गळ्याचे. तर हा पहिला चार्ट आहे जो बंद गळ्याचा आहे, म्हणजे पाठचा गळा आपला बंद असणार आहे. आणि याच्या पुढे जो दुसरा चार्ट असेल तो पाठील गळा जर तुम्ही तुम्हाला पाच किंवा सहा घ्यायचा असेल डीप, तर मग शोल्डरचं माप कसं बदलतं हे मी ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. बाकीची सगळी मापं तुम्ही घेऊ शकता, फक्त कंबर कमरेचा घेर आणि सीटचा घेर हा आपल्या स्वतःच्या शरीरावर मोजून घ्या. आणि परत आपली कुर्त्याची उंची हीही तुम्ही मोजून घ्या, एक कुर्ता घ्या आणि मोजून घ्या, कारण कोणी पाच फूट असतं, कोणी पाच फूट दोन इंच, कोणी पाच फूट पाच इंच असे असू शकतात. त्यामुळे मी जी पूर्ण उंची दिली आहे ती न घेता तुम्ही कुर्ता मोजून घ्या आणि त्याच्याप्रमाणे उंची घ्या. ठीक आहे. आता मी काय करणार आहे, आठवड्यातून दोन तीन व्हिडिओ तरी मी पेपर कटिंगचे टाकणार आहे, ज्याच्यामध्ये ह्याच्या चार्टमधलेच मी सगळी मापं घेऊन टाकणार आहे. एकदा बंद गळा असेल, एकदा ओपन गळा असेल, तुमच्या मागणीनुसार मी टाकत जाईन. जर तुम्ही स्वतःची मापं जर मला दिलीत तर मी त्याप्रमाणे ती ॲड करून त्या सबस्क्रायबरचं नाव घेऊन ते माप मी टाकत जाईन. आपण तसंही करू शकतो, जसं तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे आपण यापुढे व्हिडिओ मी बनवत जाईन पेपर कटिंगचे. आणि मग त्याला पुढे कसे आयडिया करायची, आपल्याला जर अम्ब्रेला शिवायचा असेल, ए लाईन कुर्ता शिवायचा असेल तर कसं पुढचं माप टाकायचं हेही मी सांगेन तुम्हाला. तर तुम्ही काय करा, हे दोन्हीही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तरीही तुमच्याकडची मापांबरोबर ते टॅली करा. एकदमच विश्वास ठेवून पूर्ण जाऊ नका, थोडंफार आपलाही अभ्यास झालेला असतो ह्या गोष्टीमध्ये, तर तुम्ही टॅली करा आणि मगच पुढे जा असं मी म्हणेन.
ठीक आहे. तर ह्याच्या पुढे मी जे देत आहे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये छातीचा घेर कसा घ्यायचा, कमरेचा घेर कसा घ्यायचा, सीटचा राऊंड कसा घ्यायचा हे मी सगळं सविस्तर दाखवलेलं आहे. व्हिडिओ काढलेला आहे, माझा स्वतःचाच व्हिडिओ आहे. तर आता आपण तो पाहूया. आता इथे मी मेजरिंग टेप घेतलेली आहे आणि तुम्हाला छातीचा राऊंड मोजून दाखवते. राऊंड मोजताना एकदम जेवढी उभारी आहे तिथे मोजायचं आहे आणि एक बोट आपलं आत जाईल त्याप्रमाणे मोजायचं आहे. माझा चाळीस येतो आहे. तसंच आपण शोल्डरची उंची घ्यायची आहे, पण मी जी स्टँडर्ड दिली आहे ती तुम्ही घेऊ शकता बिनधास्त. ही आपली पंधरा ते सोळा येते आणि ज्यांची थोडीशी कमी असते तब्येत बत्तीस चौतीस त्यांची चौदा येते. आता इथे मी कमरेचा राऊंड घेते आहे, तिथे पण मी बघा एक बोट आत जाईल त्याप्रमाणे माप घ्यायचं आहे, एकदम असं टाईट खेचून घ्यायचं नाही आहे. आता सीट राऊंड बघा कसा घेते मी. सीट राऊंड घेताना आपला सीटचं जी उभारी बाजू आहे तेवढ्या त्याच्यावर आपला मेजरिंग टेप राहिला पाहिजे आणि सीटचा राऊंड घ्यायचा आहे. आता स्टँडर्ड साईजप्रमाणे चाळीस छातीला सीट राऊंड मला वाटते चाळीस ते एक्केचाळीस आहे आणि माझा इथे येतो आहे पंचेचाळीस ते सेहेचाळीस, तर हा बदल होतो म्हणून सांगते. आणि शोल्डर हा आपण स्वतः न घेता कोणाला तरी सांगा घ्यायला, पण मी सांगू स्टँडर्ड शोल्डर साडेसात असते. ठीक आहे. आणि स्लीव्सची उंची तुम्ही सरळ तुमच्या कुर्त्यावर घ्या, ती बरी पडेल तुम्हाला. कुर्ता आपला मोजायचा, स्लीव्ज राऊंड पण कुर्त्यावरच घ्या, ते बरं पडेल तुम्हाला. आणि मागील गळ्याचं काय करायचं, जेव्हा पाठी, आता इथे मी कुर्त्याची उंची दाखवते, ही पण तुम्ही कुर्ता घ्या आणि करा, अंगावर घ्यायला जाऊ नका. एक आधीचा कुर्ता असेल त्याच्यावर तुम्ही कुर्त्याची उंची घ्या. इथे मी खाली घेर पण दाखवते, पण हा नाही घेतला तरी काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आता मला इथे आणखीन एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. जेव्हा मागचा गळा डीप होतो तेव्हा एक सोपा उपाय सांगते, आपली शोल्डर एक इंचाने वजा करायची. आता जर तुमची शोल्डर सात असेल तर सहा करा, साडेसात असेल तर साडेसहा करा, आणि जेवढी शोल्डर आहे तेवढाच आपला आर्महोल म्हणजेच मुंडा घ्यायचा बस. आता इथे मी कमरेपासून आपल्या पायजमाची उंची मोजते आहे, मी जशी मोजली तशीच मोजायची. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.